रावसाहेब दानवे यांच्या सभेत मराठा आंदोलकांची मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी. सिल्लोड तालुक्यात रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ सभेत मराठा समाजाच्या युवकांनी केली घोषणाबाजी. सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथे काल रात्री जालना लोकसभा मतदारसंघाचे भाजपा उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ एका सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी या सभेत काही मराठा समाजाच्या नागरिकांनी व युवकांनी मराठा आरक्षणासंदर्भात एक मराठा लाख मराठा व इतर काही घोषणाबाज्या केल्या. यावेळी काही काळ तणाव निर्माण झाला होता. राज्यभर सध्या निवडणुकीचे वातावरण असले मात्र केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ सिल्लोड तालुक्यामध्ये मराठा आंदोलकांनी मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी केली. यामुळे घाटनांद्रा या गावात काही वेळेसाठी तणावाचे वातावरण निर्माण झाले. या सभेला रावसाहेब दानवे यांची उपस्थिती नव्हती. या ठिकाणी तालुका पातळीवरील महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.